आपण मी का मलाही कोणी चांगलं म्हणल, याचा अर्थ का मी देशाचं पंतप्रधान सांभाळायच्या लायकीचा झालो का? राहुल गांधीला मी त्या लोकसभेमध्ये पंधरा वर्षापासून मी त्यांना पाहतो की खऱ्या अर्थानं एवढ्या मोठ्या देशाचं पंतप्रधानपद, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, हा सगळ्यात जास्त लोकसंख्यक असणारा हा देश, याचं नेतृत्व करणारा माणूस किती परिपक्व असायला पाहिजे आणि तितकी परिपक्वता त्यांच्यामध्ये, मला तुम्हालाच प्रश्न विचारला तर तुम्हीच उत्तर द्या की एवढी परिपक्वता त्या माणसामध्ये दिसते नाही. निश्चित त्यासाठी आमचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा असतील, त्यांची बैठक झाली आणि वारंवार सरकारनं सांगितलेलं आहे की आम्ही यांच्यासाठी निश्चित योग्य तो तोडगा त्या ठिकाणी काढू. आणि काल मुख्यमंत्री हे सुद्धा बोललेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज सुद्धा एक मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावर अन्याय होणार नाही आणि मराठा समाजाला न्याय मिळेल अशा प्रकारचा तोडगा निश्चित महायुती सरकार काढेल.
महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी ते बेस्ट पीएम म्हणून त्यांना खूप कमेंट येत आहे.
हो, रील आम्ही पण पाहतो कधी कधी, कोणत्या कोणत्या रील येतात राहुल गांधीवर, जरा ते नाही तुम्ही सांगितलं मला की कशा प्रकारच्या रील असतात, उपहासात्मक किती रील असतात, टीकात्मक किती रील असतात आणि रीलच्या भरोश्यावर जग चालतं का? हे बा, राहुल गांधीला मी त्या लोकसभेमध्ये पंधरा वर्षापासून मी त्यांना पाहतो की खऱ्या अर्थानं एवढ्या मोठ्या देशाचं पंतप्रधानपद, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, हा सगळ्यात जास्त लोकसंख्यक असणारा हा देश, याचं नेतृत्व करणारा माणूस किती परिपक्व असायला पाहिजे आणि तितकी परिपक्वता त्यांच्यामध्ये, मला तुम्हालाच प्रश्न विचारला तर तुम्हीच उत्तर द्या की एवढी परिपक्वता त्या माणसामध्ये दिसते.
पण नितीन गडकरी तर म्हणताय की चांगला माणूस आहे नितीन गडकरी.
माणूस चांगला आहे म्हणजे काय तो खराब असं थोडी म्हणत असतात. देशाची सत्ता चांगला कोणता म्हणजे तुम्हालाही आम्ही म्हणतो चांगले आहे, मग आपण बी काय मलाही कोणी चांगलं म्हणल, याचा अर्थ का मी देशाचं पंतप्रधान सांभाळायच्या लायकीचा झालो का? वेगवेगळ्या गोष्टींना वेगवेगळ्या बाबतीत चांगलं म्हटलं जातं. तुमच्यात एखादा गुण चांगला असेल तर त्याला ते म्हणायला लागेल चांगलंच आहे म्हणून, एखादा दुर्गुण असेल तर तिथं.
भाऊ, सुप्रिया वाद होतोय. सुप्रिया सुळे असं म्हणतायत की मांसाहार खाते मी, मटण खाते आणि ते माझ्या पांडुरंगाला चालतं.
आता हे बघा, या सगळ्या वारकरी संप्रदायाच्या भावना दुखवण्यासारखा हा विषय. आमचा जो पांडुरंग आहे ते वारकऱ्याचं दैवत आहे आणि आमच्या देशातले लाखो करोडो वारकरी हे मोठ्या भक्तिभावानं विठ्ठलाची पूजा करतात आणि प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यामध्येही तुळशी माळ गळ्यामध्ये असलेली असते आणि मांसाहार त्या लोकांना ते लोक कधीच करत नाही. आणि अशा प्रकारचं करत असेल तर त्यांचा विठ्ठल ही उपमा त्यांनी कोणाला दिली, जसे लोक आजकाल कोणालाही उपमा देतात तशी दिली असेल तर माहीत नाही, पण जर त्यांनी आमच्या पंढरपुरातल्या विठ्ठलाबद्दल जरी वक्तव्य केला असेल तर हा तमाम विठ्ठल भक्तांचा अपमान आहे.
असं म्हटलं की आता धोके देणाऱ्यांचे डोके फुटतील, धोके देणाऱ्यांचे डोके फुटतील, पण आता शिवसेना फुटणार नाही असं उद्धव ठाकरेंनी संबोधित केलं.
हे बघा, त्यावेळेसही शिवसेना फुटली नाही. हा जो शब्दप्रयोग तुम्ही करता तो चुकीचा आहे. त्यावेळेस शिवसेनेमध्ये एका निष्क्रिय नेत्याच्या विरोधामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांनी उठाव केला आणि तो उठाव म्हणजे परिस्थिती तशी असल्यामुळं तो उठाव यशस्वी झाला. आणि यानंतरही त्यांना समजेल की आता त्यांचे जे काही राहिले सुले लोक आहेत त्यांना थांबवण्यासाठी अशा प्रकारचे वक्तव्य करणं त्यांना गरज आहे. आजही अनेक आमदार, अनेक खासदार आमच्या संपर्कामध्ये आहे आणि योग्य वेळी हे लोक दाखवून देतील, कारण की आता सगळे फुसकेबार झालेले आहेत. आता मुंबईमध्ये असं म्हटलं जात होतं दोन बंधू एकत्र आले तर मराठी माणूस असं होईल. त्या बेटच्या निवडणुकीमध्ये तर ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्केच्यावर मराठी मतदार होता, त्यांनी भोपळा या दोघांच्या हातामध्ये दिलेला आहे. आता म्हणून त्यांचे आमदार, खासदार, राजकीय अपेक्षा असणाऱ्या लोकांच्या सुद्धा पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि आपापल्या सोयीनं ते पक्ष शोधतात.
हो, राहुल गांधी.
मला आता राज ठाकरे देखील पाठिंबा देताना दिसत आहेत, तेही तशा पद्धतीने कार्यकर्त्यांना सूचना देत आहेत की आपले मतचोरी होत आहे आणि सांभाळून राहा म्हणून मत याची पडताळणी करा. एक प्रकारे तरी पाठिंबा दिलाय.
नाही, हे बघा, महाराष्ट्राबद्दलचा बी त्यांनी आक्षेप घेतला. लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभेमध्ये ज्या मतदान याद्या वापरल्या होत्या त्याच मतदान याद्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा वापरल्या गेल्या, उपयोगात आणल्या गेल्या. मग लोकसभेत त्यांना यश मिळवलं, त्यावेळेस त्यांनी चोरी केली होती का? हा हा मूर्खपणाचे आरोप हे लोक सगळे करायला लागलेले आहेत आणि त्यांनी खऱ्या अर्थानं लोकशाहीवर आणि निवडणूक आयोगावर विश्वास ठेवण्याची आवश्यकता आहे. आपला कुठेतरी पराभव होतो म्हणून त्याचं खापर निवडणूक आयोगाच्या डोक्यावर फोडण्याचं काम हे सगळे पराभूत होणारे पक्ष आणि त्यांचे नेते करतात.